Pravas Swapnatla चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सुप्रभात. आणि आता आपण आहोत सोलापूर स्टेशनला. बघा सोलापूर स्टेशन आणि इकडे आपली गाडी लागली आहे. सोलापूर स्टेशन आणि आपल्या इकडे गाडी लागली आहे आणि आता आपण चाललो आहे रूम बघायला. इथून आता एक तास लागेल आपल्याला. नंतर रूम बघू, फ्रेश होऊ आणि आपण जाऊ गाणगापूर दर्शनला.
तर हे पहा, अक्कलकोटमधील सुंदर असे सकाळचे दृश्य आपण पाहतोय आता.
नमस्कार मित्रांनो, आता आपण झालोय सर्व फ्रेश झालोय आणि आता बघा आपण या रूममध्ये थांबलेलो. तर स्टेशनवरून आहे अर्धा तास लागतो इकडे यायला. आता फ्रेश वगैरे झालोय आपण सर्व आणि आता बघा इकडे गाडी आणि सर्व पब्लिक आपली इकडे आहे. ते आता आपण निघू लवकरच. तर मित्रांनो, आता आपण इकडे नाश्ता करायला थांबलोय आणि हा बघा हॉटेल आशीर्वाद हॉटेल म्हणून आहे. तर आता आपण नाश्ता करू. सर्व आतमध्ये गेलेत, तर बघू काय काय आहे तिकडे आणि नाश्ता करून पुढे प्रवासाला सुरुवात करू. ते सर्व चाय पिताना नाश्ता करताना.
तर आता आपला चहा नाश्ता झालेला आहे आणि आता आपण गाणगापूरच्या दिशेने निघालो आहोत.
ते मागे रिक्षा लागलेल्या आहेत आणि इकडे सर्व दुकान आहेत. तर आता आपण बघू पुढे अजून.
तर मित्रांनो, आत्ता आपण भीमा अमर या नद्यांच्या संगमावरती आलो आहोत. हे संगम निर्गुण मठापासून 2 ते 3 किलोमीटरवरती आहे आणि या संगमात भगवान श्री नृसिंह सरस्वती नित्य स्नान करत असतात. येथे पूजा करताना आपल्या मनातील इच्छा मागितलेली पूर्ण होते असे म्हटले जाते व तसेच या संगमात स्नान केल्याने भाविकांचे अनेक पापे धुतली जाऊन दिव्य अनुभव येतो असे म्हणतात. मंदिरात जाण्यापूर्वी आपल्याला सामूहिक असे श्री गुरुचरित्र पारायणस्थान लागते. येथे गुरुचरित्र पारायण करण्यास विशेष महत्त्व आहे, कारण येथे जे औदुंबराचा वृक्ष आहे त्यामध्ये श्री दत्तगुरूंचा वास आहे असे म्हणतात.
हे जे औदुंबराचे वृक्ष आहे, याच्या भोवती आपण प्रदक्षिणा घातल्यास आपल्या शरीरावरील सर्व व्याधींचे निरसन होते, अशी भक्तांची श्रद्धा आहे. तर आम्ही सर्वांनी इथे प्रसाद घेतला व पुढे भस्माचा डोंगर पाहण्यास निघालो. भस्माचा डोंगर हा अधिक विशेष आहे, कारण येथील ऋषीमुनींनी केलेली तप साधना यामुळे येथील विभूती अनेक भाविक घरी घेऊन जातात. ही भूमी पवित्र असल्यामुळे त्या काळात या ठिकाणी भगवान परशुरामांनी मोठमोठे यज्ञ जगाच्या कल्याणासाठी केले होते. त्याच यज्ञातील विभूती साचून येथे भस्म निर्माण झाले. आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी येथील दगडांद्वारे रचना तयार करायची एक पद्धत येथे प्रसिद्ध आहे.
दगडावर दगडाशी लावायची आणि इच्छा मागायची. काय पण इच्छा असेल ती मागायची. वादच करतो.
आता आपल्या समोर दिसते ते कल्लेश्वर देवाचे मंदिर आहे. आता आपण आत जाऊ. तर इथे आपल्याला कल्लेश्वर देवाचे दर्शन होते, तसेच महादेवाचे पिंडाचे देखील आपलं दर्शन होते इथे. तर मित्रांनो, आता आम्ही श्री दत्तगुरूंच्या त्रिमूर्तीचे दर्शन घेण्यासाठी रांगेतून पुढे जात आहोत. तर आता आपल्याला इथे दत्तात्रयांच्या विविध अवतारांचे दर्शन घ्यायला मिळते. तसेच या काल्यापाषाणाच्या या बाह्य गाभाऱ्यावर विविध देवदेवतांच्या मूर्त्या देखील पाहायला मिळतात.